Audio Jungle.
Bharat सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी कारवाई करत अंमली पदार्थाचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं वेळोवेळी कारवाई करत नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगानं पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती. सदर अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कारवाईची पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी दखल घेत दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार तसेच सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाई पथकाचे विशेष प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले होते. त्याचप्रमाणे सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सिने ज्येष्ठ अभिनेते आणि वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सदिच्छा भेट दिली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कारवाईचे जाहीरपणे कौतुक करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे विशेष अभिनंदन करत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचा सत्कार केला. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करत तरुणाईला व्यायामाला आपलेसे करत रात्रीचे मित्र सोडा व सकाळचे मित्र जोडा असा संदेश देत भारत सरकारच्या या नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केले.
हा सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशननं खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे एस पी साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडला आहे आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतो असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना.
आमची एस पी साहेब.
त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही. तर ते नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तर व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगल्या उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
नमस्कार. अ, आज महात्मा गांधी अ, स्टेशन अ, पोलीस स्टेशनमध्ये अ, ज्येष्ठ अभिनेते वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन आवारामध्ये वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये उपस्थिती देऊन अ, महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वृक्ष लावून अ, वृक्ष अ, वृद्धीसाठी अ, सर्व सर्व जनतेने आपलं योगदान द्यावं हा संदेश दिलेला आहे. तसेच ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी पोलीस स्टेशननी जे नशामुक्ती अनुषंगाने कारवाई कारवाई केली त्याचे देखील कौतुक केले. अ, युवकांना कोणी सर्वांनी अ, व्यसनमुक्ती अ, व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने तसेच व्यायामाचे अ, महत्त्व पटवून देण्याच्या अनुषंगाने देखील मार्गदर्शन केले.